महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नाशिक महानगरपालिकेच्या आर्थिक बळकटीसाठी तसेच दोन हजार सतरामध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळ्याच्या नियोजनासाठी विविध मागण्या व उपाययोजना मांडण्यात आल्या. नाशिक शहराला धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलाय. दोन हजार सत्तावीसच्या महाकुंभ मेळ्यामुळे नाशिकला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी ओळख मिळणार आहे. लाखो भाविक, साधू संत, पर्यटक आणि देश विदेशातील नागरिक या कुंभमेळ्यात सहभागी होतील. या अनुषंगानं नाशिक महानगरपालिकेनं पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि नियोजनासाठी तातडीनं उपाययोजना केल्या पाहिजेत.
करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आज सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नाशिक महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त यांना नाशिक जिल्ह्यातील सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस हा या ठिकाणी दर बारा वर्षांनी होत असतो. ते सिंहस्थाची कामे आजही दोन हजार पंचवीस सुरू झाले, दोनच वर्ष सिंहस्थाला राहिलेली आहेत, अजून एकही काम सुरू नाही. आणि त्यामुळे आज निवेदन दिलंय की लवकरात लवकर सिंहस्थ कुंभमेळ्याची कामे सुरू व्हावीत. त्यातली त्यात या नाशिक महापालिकेला कर मिळावा जास्तीत जास्त, त्याबाबतही आम्ही काही सूचना केलेल्या आहेत. आणि हे निवेदन आज आम्ही या ठिकाणी देऊन मॅडमनी अतिशय चांगला या ठिकाणी मिटिंग होऊन त्यांनी फार चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे की आयुक्त आल्यापासून अतिशय चांगलं काम या नाशिक महापालिकेमध्ये सुरू झालेलं आहे आणि त्या निश्चितपणे ही नाशिक महापालिका या देशामध्ये एक नंबरचं तिचं नाव होईल असं काम या ठिकाणी आम्हाला अपेक्षित आहे. आणि या नाशिक शहरातील जनतेला सर्व सुविधा मिळाव्या, पाणी, रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, घंटागाडी वेळेवर येणं, महापालिकेचे दवाखाने असतील, या सगळ्या साफसफाई असेल, या सगळ्या सुविधा मिळाव्यात याबाबत आमची सर्व चर्चा झालेली आहे. आणि निश्चितपणे यामध्ये आम्हाला जनतेला न्याय मिळेल आणि सुविधा मिळतील, सर्व कामे व्यवस्थित होतील अशी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.
नाही, अण्णाशी एकच.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.